सध्या ऑनलाईनचा जमाना आहे. या जमान्यामध्ये मात्र प्रत्येकाचे फ्रेंड्स ऑनलाईन असतात, जे की इंस्टाग्राम, फेसबुकच्या माध्यमातून फ्रेंडशिप होत असते. मात्र अशी फ्रेंडशिप किती धोकादायक ठरू शकते असा एक धक्कादायक प्रकार पुण्यातून समोर आला आहे. म्हणजे एका अत्यंतही वाईट घटना असून एका मुलीवर मात्र चार जणांनी अत्याचार केल्याची माहिती समोर येत आहे. सोशल मीडियावरून झालेल्या ओळखीतून महाविद्यालयीन मुलीवर हा अत्याचाराची घटना घडली. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी या प्रकरणी पॉक्सोसह बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी चार जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यातील दोन आरोपी हे अल्पवयीन असल्याची माहिती देखील समोर येत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी ही पुण्यातील एका नामांकित महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. महाविद्यालय सुरू असताना गुड टच बॅड टच या उपक्रमातून ही घटना समोर आली आहे. ही घटना समोर आल्यानंतर सगळ्यांना मात्र धक्काच बसला. पीडित तरुणीसोबत हा सगळा प्रकार एप्रिलपासून घडत होता. पीडित तरुणी तिच्या वडिलांच्या फोनवरून सोशल मीडिया वापरत होती अशी माहिती समोर आली आहे. यावरूनच आरोपी तरुणाशी तिची मैत्री झाली. दरम्यान आरोपी तरुण हे एकमेकांना ओळखत नाहीत. पीडित तरुणीला भेटण्यासाठी आलेल्या एकाने मात्र तिच्यावर महाविद्यालयात अत्याचार केल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे.